रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता रेसिपी किचनमध्ये तुमचं मैत्रिणी खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे ह्या तीन कैऱ्यापासून अगदी असा मुरंबा, अगदी तोंडाला चवीन असा आणि अगदी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटलं असेल. आता तुम्हाला नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. इथं मी तीन कैऱ्या घेतलेल्या आहे बघा. आता याची आपल्याला पूर्णपणे साल काढून घ्यायची, संपूर्ण साल काढायची. आणि मुरंबा म्हणलं की अगदी तोंडाला पाणी सुटतं आणि तो बी असा करणार आहे की अजिबात एक थेंबही पाण्याचा न वापरता करणार आहे मी मुरंबा. अशी पूर्ण आपल्याला ही साल काढून घ्यायची बघा. आता मी संपूर्ण हे तिन्ही आंब्याची साल काढून घेणार आहे. अशा पद्धतीने ती संपूर्ण साल काढून घ्यायची आपल्याला. आणि अगदी दोन शिट्ट्यातच आपलं हे तयार होणार आहे. जास्त शिट्ट्या बी घ्यायची गरज नाही आणि काहीच नाही, फक्त दोनच शिट्ट्या. आणि असं काहीतरी वेगळं केलं की खूप म्हणजे खूप भारी वाटतं खायला. आणि हा सीझन आहे, हा सीझन म्हणजे आंब्यांचा, कारण की ह्या घरच्या आंबे, आमचे घरचेच आंबे आहेत, काही विकत आणायची आम्हाला गरजच लागत नाही बघा. की जायचं बाजारात आणि विकत आणायची अजिबात अशी गरज नाही. हे घरचे झाडाचे असे तोडायचे आणि असे करायचे बघा. आणि खूप छान म्हणजे हा आंबा आहे ना केशरचा आहे, अगदी एकदम म्हणतात ना मधीसारखा आंबा आहे हा, एवढा छान आंबा आहे. आणि त्याची चव बी एवढी अप्रतिम आहे ह्या आंब्याची, खूप अप्रतिम आहे. आणि कसं आहे, आणि वाऱ्याने अशी कैरी खाली पडतेच, वारं एवढं गावाला सुटतं की कैऱ्या खाली पडतात. मग म्हणलं आता ह्या कैऱ्या वाया न जाता त्याचा असा आपण उपयोग करूया बघा. अगदी छान पद्धतीने की तोंडाला चवीन असा काहीतरी बनवूया, म्हणून मी त्या कैऱ्या घेऊन आले. आणि आता हे मस्त तुम्हाला असा मुरंबा हा करून दाखवते अगदी वेगळ्या पद्धतीने, आणि आंबट वगैरे अजिबात लागणार नाही आहे असा हा मुरंबा होणार आहे आपला बघा. हे बघा, अशा पूर्ण आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, त्याची कुई साईडला काढायची बघा. संपूर्ण हे काढून घ्यायचं, म्हणजे आपण कसं आहे पुसून घ्यायची एकदम अशी कुई साईडला काढायची, वाया जाऊन द्यायचं नाही आहे.
आणि मुरंबा म्हणलं की तोंडाला पाणी सुटतं बघितल्यावर, की असं वाटतं कधी तयार होतो आणि कधी आपण खातो, म्हणजे असं प्रत्येकालाच वाटतं बरं का. आणि असा वर्षभर टिकणारा हा मुरंबा आहे बघा, अगदी वर्षभर टिकून राहणारा हा मुरंबा आहे. आणि वर्षभर आपण म्हणतो पण तो काय वर्षभर काय जाणार नाही आहे, 2-3 दिवसातच फिनिश होणार आहे. कारण की घरात असा प्रत्येकाला खूप आवडतो हा, म्हणजे खूप जरी आपल्याकडं भाजी नसली की आता काहीच नाही खायला, घेतला थोडासा आणि खाल्ला की खूप भारी वाटतं, म्हणजे अगदी माणसाचं पोट भरण असा हा मुरंबा आहे बघा. चला आता आपण बनवूया. हो का, छोटे छोटे इथे मी कट करून घेतलेले आहेत, संपूर्ण कैऱ्यांचे असे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत बघा. आणि आपल्याला तर पाणी तर अजिबात यूज करायचं नाही, एक थेंबही पाण्याचा वापरायचा नाही. इथं बघा गूळ घेतलेला आहे, एक वाटीभर गूळ आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि हा डब्यात मी गूळ टाकून घेतलेला आहे. आता हे पूर्ण मी त्याच्यात हे टाकून देणार आहे बघा. आणि हे बघा आता आपल्याला मी आता कुकरला लावते. हे बघा ठेवलं आणि झाकण लावायचं आहे बस. आणि आपल्याला याच्यात 2च शिट्ट्या करून घ्यायच्यात बघा मैत्रिणींनो, जास्त काय करायचे नाही आहे, 2 किंवा 1 शिट्टी बस. कारण की मी एक न घेता 2 घेतलेलं आहे. म्हणजे हे बघा कुकर झालेला आहे. आता मी कढई ठेवली गॅसवर तापायला. कढईमध्ये हे बघा 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला कसं आहे असं गवाळ गवाळ भाजायचं आहे, फक्त त्याला असा कुरकुरीतपणा आला पाहिजे आणि त्याचा असा खमंग वास सुटला पाहिजे, अशा पद्धतीने भाजायचे बघा. आणि चव तर मग एवढी अप्रतिम त्याच्यात वाढती ना मैत्रिणींनो, खूप वाढती, एवढा सुंदर होतो तो मुरंबा, अगदी छान होतो. हे बघा आता जिरी बी मी टाकून घेते आणि जिरी बी अगदी खमंग पद्धतीने मी भाजून घेते. ही जिरी अगदी छान पद्धतीने भाजते बघा. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा, शेजारी बेल घंटी आहे ती दाबा आणि माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत जा. कसे वाटले नक्की मला सांगत जा. हे बघा आता हे पूर्ण भाजून घेतलेले आहे. आता आपण हे पूर्ण याची पावडर करून घेऊया, अगदी बारीक पावडर करून घ्यायची. आणि पावडर ही झटकन होते. हो का कुकर बी गार झालेला आहे. आता मी उघडते बघा.
हे बघा अगदी छान वास सुटलाय खमंग असा. हे बघा, हे बघा किती पाणी सुटलंय त्याला. एक थेंब आपण पाण्याचा वापर न वापरता बघा पाणी किती सुटलंय त्याला. आता हे आपण थोडंसं पळीच्या साहाय्याने दाबून घेऊया, थोडंसं मॅच करूया बघा. वा, आणि हे बघा माझा तर करता करताच पाणी सुटले तोंडाला. एवढा मुरंबा म्हणजे खूप आवडीचा आहे. अगदी असं वाटतं किती खावा असा हा मुरंबा आहे, अगदी चमच्याने खावा असा, पण नाही, आपल्याला चमच्याने तर खायचा नाही आहे. अगदी आपण कशासोबतसुद्धा खाऊ शकतो हा. अगदी ब्रेडला म्हणतात ना बटर कसं लावतात, अगदी त्या बटरसारखं हे मुरंबा लावला ना आणि खाल्ला ना, वा चव अगदी तोंडात विरघळून जाणार अशी चव लागणार आहे त्याची, खूप छान लागणार आहे बघा. आता आपली इकडं कढई तापते तोपर्यंत आता थोडंसं मॅच केलं आहे, आता आपण ठेवूया साईडला बघा. हे बघा ते बी वाटून झालं आहे, पावडर छान अगदी तयार झालेली आहे त्याची. आता हे बघा हे गावरान तूप आहे, अगदी घरचं गावरान तूप आहे, ओरिजिनल गावरान तूप आहे बघा, प्युअर, न काही केमिकल न काही, असं प्युअर घरचं गावरान तूप आहे हे. मी हे त्याच्यात टाकलं आहे बघा, 2 चमच्याचा माना टाकलेला आहे. आणि आता आपण हे मस्त असा खमंग वास सुटून, त्या तुपाचा एवढा खमंग वास सुटला आहे ना, आता हे टाकून देऊया बघा. आणि तूप बी आपलं तापलेलं आहे बघा छान, अगदी मस्तपैकी तडका बसला आहे असा. हे बघा किती छान वाटतं असा खमंग तडका बसलेला. आणि याच्यात थोडीशी हळद आणि काश्मीरी मिरची पावडर ही टाकूया, म्हणजे थोडासा तिखटपणा किंचित नकळत, ती काही तिखट नसती पण किंचित नकळत. आणि ही वाटलेला धना पावडर आणि जिरी हे आपण टाकून देऊया. आणि आता पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आणि इथं थोडंसं मीठ टाकले अगदी चवीनुसार, थोडंसं नकळत. आता चव तर एवढी अप्रतिम लागणार ना बघा, आणि कलर बी एवढा छान येणार आहे त्याला, इतका सुंदर कलर येणार आहे बघा.
हे बघा, असं हलवता हलवता हे पूर्ण मॅच. हे बघा, आता आपला मुरंबा अगदी होत आलेला आहे. आता तो ओळखायचा कसा झाल्यावर, आता ते पूर्ण पाणी तर आटलेलं आहे बघा आणि मुरंबा बी अगदी घट्ट झालेला आहे बघा. अगदी वर्षभर टिकन असा मुरंबा आहे हा. बघा किती छान कलर दिसतोय, वाटतंय ना छान. बघा किती सुंदर वाटतोय. त्याला भरपूर मी मॅच केलेला आहे बघा. अगदी तोंडाला पाणी सुटन अशी ही रेसिपी आहे, खूप छान. आणि ना असं एकदा करून बघा मैत्रिणींनो, जसा मी केलाय ना अशा पद्धतीने करून बघा. बघा तुमच्या तोंडाची अगदी चवच म्हणतात ना, चव नसेल ना तोंडाला तर चव येणार याने. बघा असं आपल्या पळीला जर नाही ना आता चिकटलं तर म्हणायचं आपला मुरंबा झाला. ही म्हणजे एक थोडीशी टीप दिलेली आहे मी तुम्हाला, अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आता तो रेडी झालेला आहे, आपल्याला फक्त आता आहे ना तो काढून घ्यायचा आहे बघा. थोडासा किंचित थंड होऊन द्यायचा, थोडीशी वाफ जाऊन द्यायची बघा. अगदी मस्त झाला आहे बघा. आणि अशी तुमच्याकडं जर बरणी काचेची असेल ना तर त्याच्यात ठेवा, म्हणजे किती बी दिवस असा टिकून राहते बघा. माझ्या अशी काचेची बरणी आहे, अगदी सुंदर नाजूक बरणी आहे बघा. मी आता त्याच्यात पॅक करून ठेवणार आहे आणि तो काही लई दिवस तर राहणार नाही. मी म्हणते 2 दिवस राहिला तरी खूप आहे आमच्या घरात. आणि आमच्या घरात जास्त करून आहे ना आमच्या सुनबाईला तर खूपच आवडतं बघा. आता जास्त करून तीच खाणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपण या बरणीत ठेवून देऊया. कसा वाटतो तुम्हाला हा मुरंबा? आहे का नाही? टिफिनला नेण्याजोगा, ब्रेडबरोबर खा, चपातीबरोबर रोल करून खा, अगदी छान. अगदी भाकरीसोबत खाल्ला, तोंडी लावला तरीही चालेल असा हा मुरंबा आहे बघा. हे बघा किती छान वाटतो का नाही, अगदी पॅक बंद. आता ह्या बरणीचं झाकण आहे, हे झाकण मी याच्यात आणि आपल्या फ्रीजमध्ये कवर बी राहणार, किती दिवस बी राहणार. चला मग उद्या भेटूया, बाय.